नमस्कार मैत्रिणींनो, gavran khamangpana या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात मेथीचे पराठे. पहा किती छान खुसखुशीत असे मस्त झालेले आहेत, सॉफ्ट एकदम. अतिशय लहान मुलं जर मेथीची भाजी खात नसेल तर अशा पद्धतीने करा. मेथी मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे तुमच्यासमोर. गव्हाचं पीठ आणि थोडंसं 2 ते 3 चमचे म्हणजे एक मुठभर पीठ चण्याचं टाकलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण थोडीशी टेस्ट बदलते म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. याच पिठामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि ओवा. हे सगळं मिश्रण मी याच्यामध्ये आता पिठामध्ये टाकणार आहे. चण्याचं पीठ थोडा चमचा छोटा होता म्हणून मी दोनदा तीनदा टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर यामध्ये मी ते सर्वप्रथम घेणार आहे थोडीशी हळद, पहा. त्यानंतर थोडंसं मीठ चवीनुसार, 2 चमचे टाकले मोठे, कारण की पीठ थोडं जास्त आहे. तुम्हाला जरी व्हिडिओमध्ये कमी वाटत असेल तरी पीठ थोडं जास्त आहे. आणि त्यानंतर टाकणार आहे थोडासा ओवा आणि लाल तिखट. लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची आहे, जास्त तिखट नाही, फक्त लाल थोडासा हलकासा रंग येतो. त्यानंतर मी घेतलेला आहे हिरव्या मिरच्या. माझ्याकडे खरं तर दिवाळीसाठी जास्त मिरच्या आणल्या होत्या म्हणून त्या पिकलेल्या होत्या, म्हणून मी पिकलेल्या मिरच्यांचा असा वापर केला, म्हटलं वायाला जातील. पिकलेल्या मिरच्या, 1 चम्मच जिरा आणि लसूण. लसणाचा मी सगळा कचरा वरचा काढलेला नाही, पातळ एक लेअर मी तसंच ठेवलेला आहे, कारण त्याचासुद्धा छान स्मेल येतो. आता हे सगळं मिश्रण मी एकत्रित करून घेणार आहे. हिरव्या पिकलेल्या मिरच्या, लसूण आणि जिरे हे मी मिश्रण बारीक करणार आहे. ओवा मी अख्खा तसाच टाकलेला आहे पिठामध्ये. हे मिश्रण पहा असं झालं. यामध्ये मी कढीपत्तासुद्धा टाकला आहे, कारण असं मुलं कढीपत्ता खात नाहीत, मग त्या वाटणामध्ये त्यांच्यामध्ये कॅल्शियमसुद्धा तयार होईल. ओवा टाकला आहे. हे मिश्रण सगळं आता मी एकजीव करून घेणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. मेथीचे जर तुम्ही असे पराठे केले ना तर मुलं अगदी अजून मागतील आणि लगेच संपतील. मेथीची भाजी मुलं खात नाहीत, सुकी भाजी मुलामध्ये हा आहे. तर पालेभाज्या मुलांच्या पोटात गेल्या पाहिजेत, यासाठी मी पालक मेथींचे असे पराठे करते. तेलाचं थोडंसं एक पळी भाजीची चमचा आहे तो मी मोहन भरून कडकडीत तेल करून टाकलेलं आहे पिठामध्ये. आणि हे पीठ आता मी थोडं हातानेच एकजीव करून घेणार आहे, कारण गरम आहे. चमच्याने थोडंसं मिक्स करा आणि नंतर हलक्या हाताने जसं सहन होईल तसं हाताने त्या गिठळ्या सगळ्या तेलाचे एकजीव करून घ्या. सगळ्या पिठाला तेल लागलं पाहिजे असं. तर हा चला मग मी आता हाताने थोडंसं गरम थंड झालं असेल, तुमच्यासमोर स्क्रीनवरती दाखवलं मी कडकडीत मोहन टाकलेले. कारण काय होतं, या मोहनामुळे ना पीठ अतिशय सॉफ्ट होतं आणि अगदी विकतचे मेथीचे पराठे असतात ना, अशी छान सुंदर अशी टेस्ट पण येते, दिसायला पण एकदम सॉफ्ट होतात. आणि छोट्या छोट्या आकाराचे पुरी टाईप तुम्ही एका साईडने भाजून घेतले, एका साईडने लाटून घेतले तरी चालून जातं. याला काही चपातीची घडी करायची गरज नसते. तर पहा आता मी पीठ सगळं एकजीव करून घेते. याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ, ओवा सगळं टाकलेलं आहे आणि चण्याचं पीठसुद्धा एकजीव होईल आणि तेलाचं मोहनसुद्धा सगळीकडे पसरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळं पीठ आता एकत्र करून घेतलेलं आहे. तर याला थोडा वेळ लागतो, कारण की ते गरम असतं तेल आणि थोडं हाताला जसं सहन होईल तसं थोडंसं सगळं पीठ तुमच्या पद्धतीने करा, कारण माझ्या एका हातात मोबाईल पकडलेला आहे त्यामुळे व्हिडिओमुळे मला थोडासा वेळ लागतो, दोन्ही हाताने पटापट होऊन जातं. तर चला मिश्रण पण आपलं बारीक झालेलं आहे. मी आता ते जे मिश्रण आहे तुमच्यासमोर वाटप केलेलं ते सगळं मिश्रण मी एकजीव करणार आहे. याच्यामध्ये भांडं सगळं थोडं पाण्याने स्वच्छ धुवून तेच पाणी याच्यामध्ये ओतून द्यायचं.
त्यानंतर आपण कट करून, साफ करून, कट करून धुवून चांगली ठेवलेली मेथीचा जो कट आहे तो सगळा मेथीचा चुरा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यामध्ये एकजीव करून आपलं हे पीठ आता मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. काही काय करतात, मेथी टाकल्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकतात, पण काही हरकत नाही, कारण पिठाला मीठ लागलेलंच आहे, त्यामुळे वेगळं मीठ टाकायची वरतून काही गरज नाही आहे. छान असं मिश्रण एकजीव करून घ्या आणि पिठाचा गोळा आता मी एका हाताने थोडं थोडं मिश्रण तुम्हाला मी करून दाखवते कसं एकजीव करायचं ते, कारण मेथीमुळे थोडं अबडधबड होतं, पण हरकत नाही, पीठ छान होतं, पराठे पण अतिशय सुंदर लागतात. तुम्ही जर असे खाल्ले आणि मुलांना जर दिले ना तर तुम्ही भाजी कधी करणारच नाही, अशा पद्धतीचे पराठेच मुलांना खायला देणार, कारण कुठल्या ना कुठल्या बहाण्याने पोटात जाणं फार गरजेचं आहे मुलांच्या पालेभाज्या. तर तुम्ही करून घ्या. आता मी मोबाईल साईडला ठेवते आणि पटापट पीठ मळून घेते, कारण एका हाताने मला मळता येत नाही. मिक्सरचं भांडं पण लगेच धुवून घेतलं, कारण त्यालाही मसाला चिकटलेला होता. तर झाला आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पहा, असा मध्यम आकाराचा कणकेसारखाच गोळा केला आहे, खूप घट्टही नाही आणि खूप सैलसर पण नाही. का त्याचे एकसारखे आता मी त्या सगळी तयारी केली आहे, पूर्वतयारी. गॅस वगैरे तवा ठेवलेला आहे गरम करायला. एक 10 मिनटं पीठ रेस्ट करून ठेवलेलं आहे. 10 मिनिटांनंतर लगेच कामाला लागली. तर तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारचे प्लास्टिकचा एक फोल्डिंग माझ्याकडे कॅरीबॅग होती, मी ती कट करून घेतलेली आहे, कडक होती थोडीशी. तर तुम्ही अशा प्रकारे मी धुवून घेतली स्वच्छ, पुसून पण आता घेते. दोन्ही साईडला फोल्डेबल आहे, त्याच्यामध्ये गोळा ठेवून मग आपण लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी एकसारखे सगळ्या आकाराचे गोळेसुद्धा मी तयार करून घेतले आणि लगेचच पेपरला सगळ्या बाजूने थोडंसं तेल लावून घेतलं, कारण त्याला चिटकू नये, कारण हे जे पीठ असतं ना सैलसर असतं आणि ते चिकटतं बाकीच्या चपात्यापेक्षा, म्हणून त्याला प्लास्टिक किंवा आपलं पुरी प्रेसवर तुम्ही केलं तरीही अतिउत्तम. पुरी प्रेसने सुद्धा छान येतात पराठे आणि खूप मोठे पण नाही, खूप छोटे पण नाही. तर पहा, पेपरच्या मधोमध मी हा गोळा ठेवला आहे, तेल लावलं आहे पेपरवर, वरचा पेपरवरून झाकलेला आहे. आता मी हलक्या हाताने थोडासा पटापट लाटून घेणार आहे, कारण हा चिकटण्याचा प्रश्नच नाही, तुटत नाही. याला घडी पण मारायची नाही, आतल्या बाजूने तेल किंवा पीठ पण लावायचं नाही आहे. असा गोळा एका साईडने आपण मस्त असा लाटून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आकारानुसार लाटा, मी थोडी मध्यमच करते, एका हाताच्या पुरी एवढं. तर पहा, अशी छान असं हलक्या हाताने लाटून तयार झाले आहे. आता मी एकटीच मोबाईल पकडते म्हणून मी तुम्हाला लाटताना दाखवलं नाही आहे. आता उचलून घेऊन आपण त्यावरती टाकूया. तवा चांगला शेकलेला आहे. तुम्ही तूप लावून शेकून घ्या किंवा तेल लावून शेकून घ्या. पहिला घास हा देवाचा असतो, कसाही येऊ देत, पहिला पराठा जो आहे तो आपण करून घेणार आहोत. पहा, तवा चांगला गरम झाला आहे, वरतून थोडीशी तेलाची धार टाका. तुम्ही तूप टाकलं तरी चालेल, परंतु मी काय करते, थोडंसं कधी तूप लावते किंवा झाल्यानंतर, बनवून झाल्यानंतर आहे ना वरतून तुपाची धार टाकायची, त्याच्यावर दुसरा पराठा टाकायचा, असं एकावर एक रचून ठेवायचे, म्हणजे तूप असं मस्त छान असं मुरतं त्याच्यामध्ये. आणि काय होतं, नंतर खायलासुद्धा वरतून टाकलं तरी चालतं. मुलांना ताटामध्ये दिला, गरम गरम पराठ्यावर वरून तूप द्या, एवढा भन्नाट लागेल ना, एवढी मुलं खातील ना तुम्हाला. तुम्ही एकदा करा आणि मला कमेंट्स जरूर करा की मॅडम तुमचा व्हिडिओ पाहून आम्ही बनवला आणि खरोखर खूप छान झालेला आहे आणि मुलांना पराठे फार आवडले. एकदा आवर्जून रेसिपी करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर करा की कशी झाले. तूप टाकलं नसं धूर निघतो, सगळं तूप जळून जातं, म्हणून आहे ना तूप मी शक्यतो तव्यावरती लावतच नाही. उतरून घेतल्यानंतर मग त्याला वरून तुपाची धार टाकून एकावर एक रचून ठेवायचे, कारण आपण तूप टाकलं की असं सगळं ते स्मेल सुटतो घरामध्ये आणि तूप भाजलं जातं सगळं गॅसवरती. तर पहा, असं तूपच लावलेलं आहे मी खरं तर आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी, पण मी वरती टाकते कच्च्या यावरती, छान लागतं असं.
पहा, अशा प्रकारे एक एक दोन दोन चांगला खरपूस भाजलेला आहे लाल रंगाचा, कारण तवा जास्त हाय फ्लेमवर ठेवला होता आपण आधीच तापलेला, त्यामुळे पहिला घास देवाचा. तर दुसराही पराठे लगेचच यावरती टाकून घेतलं, शेकून घेतला आहे. अशा प्रकारचे एका पाठोपाठ एक असे पटापट खूप सारे पराठे, जवळजवळ 20 ते 22 पराठे झालेले असावेत अंदाजे तेवढे पराठे, कारण हे चपातीपेक्षा थोडेसे लहान असतात. मोठे करू शकता तुम्ही, हरकत नाही, आपल्यावर डिपेंड आहे गृहिणीवरती आपण आकार कसा ठेवायचा, काय करायचं ते. आकार बदल तरी चव बदलणार नाही आहे, टेस्ट तरी हीच आहे, पण खाऊन पहा तुम्ही. हे दह्याची चटणी दह्यासोबत खाऊ शकता, कोशिंबीरसोबत खाऊ शकता, श्रीखंडसोबत खाऊ शकता, मिरचीच्या ठेच्यासोबत खाऊ शकता किंवा दही वगैरे हे चालेल याच्यासोबतही खाऊ शकता, किंवा दही काय बोलतो आपण जवसाची चटणी, कारळ्याची चटणी यासोबत तुम्ही सुद्धा खाऊ शकता किंवा नुसताही खातात. लहान मुलांना असंच रोल करतात, वरतून तुपाचे धार टाका आणि रोल करून मुलांच्या हातामध्ये द्या. फटाफट बघा दुसरा पण मागतील आणि गरम गरम सर्व करा, इतकं छान लागेल ना. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की सांगा. गावरान खमंगपणा या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर आत्ता पण सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, म्हणजे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवर मोबाईलवरती लगेच दिसेल आणि तुम्ही आपले हे सगळे छान रेसिपीचे व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर, हे पामीवरतून तुपाची धार टाकलेली आहे, आता यावरती दुसरा पराठा टाकणार, असे एकावर एक मी रचून ठेवणार आहे सगळे पराठे. यामुळे काय होतं, तूप चांगले एकजीवपर्यंत आतमध्ये मुरतं आणि खूप छान. आणि पहा तुम्ही किती सॉफ्ट आलेले आहेत पराठे हे. अगदी दिवसभर प्रवासामध्ये वगैरे बाहेर घेऊन जाण्यासाठी भन्नाट अशी रेसिपी आहे. हे पहा, मुलांना लगेच देते मी गरम गरम खायला सर्व करून. तूप लावल्यामुळे अगदी सॉफ्ट मस्त रंग पण तुम्ही पाहू शकता, टेक्स्चर अतिशय सॉफ्ट, हाताने दाबले तरी तुकडे होत नाही आहेत, मस्त झालेले आहेत. चला तर मग मुलांचा नाश्ता पण तयार झाला आहे, जेवण पण तयार झालं आहे. मी थोडंसं दही आणते आणि आता मुलांना दही आणि पराठे खायला देते. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि गृहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.